याही वेळी मावळात जो राडा व्हायचाय तो राडा सुरू झालाय. याही वेळी बाळाभाऊ आणि सुनील अण्णा शेळके यांचं जमलं नाहीये. अण्णा एक म्हणतात तर बाळाभाऊ दुसरेच म्हणतात. बरं, दोघांमध्ये मावळात काय ठरलं नाही तर थेट हे मुंबईला जातात, हायकमांडशी चर्चा करतात, कधी मुख्यमंत्र्यांना तर कधी उपमुख्यमंत्र्यांपुढे प्रस्ताव घेऊन येतात आणि मावळामध्ये येऊन पुन्हा पलटी मारतात, अशा चर्चा पुन्हा मावळात ऐकायला मिळतात. प्रश्न असा आहे की सुनील शेळके पूर्वीचे भाजपाचे असल्यामुळे त्यांनी जे काही पेरलं होतं ते भाजपात पेरलेलं होतं. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका जवळजवळ पाच ते सात वर्ष झाल्या झाल्याच नाहीयेत. त्यामध्ये एक विधानसभा निघून सुनील शेळके हे भाजपातून राष्ट्रवादीमध्ये आलेत आणि बरंच काही पुलाखालून पाणी वाहून गेलंय. मग अशामध्ये जी भाजपात असताना पकड सुनील शेळकेंनी मजबूत केलेली होती ती पकड अजूनही त्यांना मजबूत ठेवायची म्हणून सगळे काही ज्या रचना व्यूहरचना आखल्या जात आहेत त्या ताळमेळ घेताना दिसत नाही अशा चर्चा आहेत. समजून घेण्यासाठी टाइमलाईन समजून घ्या. सुरुवात झाली होती तळेगाव दाभाड्याच्या नगराध्यक्षपदापासून. संतोष दाभाडेंना पाठिंबा देऊन भाजपाचा उमेदवार सुनील शेळकेंनी जाहीर केला. नाईलाजास्तव का होईना मात्र बाळा भेगडे यांना त्याच उमेदवाराला पाठिंबा देऊन नगराध्यक्षासाठी पुढे चेहरा आणावा लागला. फॉर्म्युला ठरला तळेगाव दाभाडेमध्ये अडीच अडीच वर्षांचा. अडीच वर्ष संतोष दाभाडे नगराध्यक्ष राहतील आणि पुढच्या आणि अडीच वर्ष गणेश काकडे नगराध्यक्ष होतील. जागांचा फॉर्म्युला ठरला सतरा आणि अकरा. सतरा जागा सुनील शेळकेंनी घेतल्या, अकरा जागा भाजपाला दिल्या. नगराध्यक्ष भाजपाचा देऊन सुद्धा सहा नगरसेवक जास्तीचे सुनील शेळकेंनी मागितले आणि ते आले. विषय आला होता लोणावळ्याचा. आता लोणावळ्यामध्ये पूर्वीच्या सुरेखा जाधव ज्या नगराध्यक्ष होत्या त्यांना उभं करणाऱ्या ताकद देणारे सुनील शेळकेच होते. मात्र त्या सुरेखा जाधव ह्या ऐनवेळी सुनील शेळकेंकडून आल्या नाही, त्यांनी पलटी मारली आणि त्यामुळे लोणावळ्यामध्ये मी सांगतो ते दोन कॅन्डिडेट बाजूला ठेवा आणि आपण युती करू असा सुनील शेळकेंचा हट्ट होता. तसं जर कॅल्क्युलेशन बघायला गेलं तर तसं करणं सुद्धा सोयीचं होतं, किमान संघर्ष हा टळला असता. मात्र तसं न होऊ देता लोणावळ्यातील जे स्थानिक भाजपाचे पदाधिकारी आहेत ते म्हणतील ती पूर्व दिशा होईल असं म्हणून बाळाभाऊंनी या सगळ्या विषयातून हातवर केले. थोडक्यात पुन्हा एकदा सुनील शेळके सांगत होते तसं तळेगाव दाभाडे आणि लोणावळ्यासाठी युती होते असा शब्द हायकमांड समोर बाळाभाऊंनी दिला. मावळामध्ये आल्यानंतर बाळा भेगडे यांनी त्या शब्दापासून पलटी मारली आणि आपण असा शब्दच दिला नव्हता असं म्हटलं गेले. एकंदरीत सुनील शेळके विरुद्ध बाळा भेगडे हे पुन्हा भाजपामध्ये रंगताना दिसलं. आता या सगळ्या गोष्टींमध्ये ट्विस्ट सुनील शेळकेंनी असा आणलाय की जो नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार लोणावळ्यासाठी भाजपाला द्यायचा आहे, ज्याच्यासाठी बाळा भेगडे भाजपा हा सुनील शेळकेंसोबतची युती तोडू इच्छित आहे, त्या उमेदवाराच्या नावावर असणाऱ्या केसेस याचा थेट पहाडा सुनील शेळकेंनी पत्रकारांसमोर वाचून दाखवला. प्रश्न ठेवलाय लोणावळाकरांसमोर, तुम्ही ठरवा.
एवढ्या भरमसाठ केसेस असलेला व्यक्ती तुम्हाला नगराध्यक्ष चालणार का? यावेळी जनतेतून नगराध्यक्षाची निवड होणार असल्यामुळे लोणावळाकरांनाच सगळ्यात मोठा प्रश्न हा सुनील शेळकेंनी ठेवलाय की या या केसेस ज्या आहेत त्या या उमेदवाराच्या नावावर आहेत, असा उमेदवार ते देऊ इच्छित आहे, तो उमेदवार लोणावळाकरांना चालणार का? आता या प्रश्नाचं उत्तर भाजपालाही द्यावं लागणार आहे. या प्रश्नाचं उत्तर जर सुनील शेळके म्हणतात तोच केसेसवाला जर उमेदवार समोर आला तर त्या व्यक्तीलाही द्यावा लागणार आहे आणि लोणावळाकरांना सुद्धा निवडून देताना विचार करावा लागणार आहे. लोणावळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसची पाटी सपाट आहे, कोरी आहे, एकही नगरसेवक लोणावळ्यामध्ये राष्ट्रवादीचा नाही. पण याचा अर्थ असा होत नाही की सुनील शेळकेंचा एकही नगरसेवक नाही. जसं मी म्हटलं, जेव्हा आधीच्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका झाल्या तेव्हा सुनील शेळके भाजपात होते. अनेक लोणावळ्यातील नगरसेवक भाजपातील सुनील शेळकेंनी निवडून आणलेले आहेत. ते लोक, त्याच्यातील काही लोक सुनील शेळकेंसोबत यायला रेडी नाही आहेत किंवा मग जुळून घ्यायला तयार नाही आहेत. त्या सगळ्यांसमोर सुनील शेळकेंरूपी एक आव्हान उभं आहे. बरं, हे सगळं करत असताना जेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या ज्या कॅन्डिडेटनी जे भाजपाचे होते, भाजपाचे कार्यकर्ते होते, भाजपाचे पदाधिकारी होते, ज्यांनी सुनील शेळकेंना त्यांच्या विधानसभेला मदत केली, सुनील शेळके त्यांना स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत मदत करतायत. लोणावळ्यामध्ये देवीदास कडू असतील, सना चौधरी असतील, यांच्या विरोधामध्ये सुनील शेळकेंनी उमेदवार दिलेला नाहीये. तिथे आरपीआय आणि शिंदेगट यांची युती होताना दिसते. मग एकंदरीत जर बारीक विचार करायचा जर ठरला तर सुनील शेळके आपण जे शब्द दिला होता त्या शब्दाला जागतोय असं दाखवतायत. लाखांच्या आसपासचं लीड घेऊन सुनील शेळके निवडून आलेत. काहीतरी रिंगण त्यांनीही तयार करून ठेवलंय. लोणावळ्यात पाटी कोरी आहे, ती पाटी एका अक्षराने भरू किंवा अख्खी भरू, सुनील शेळकेंना मोठा फरक पडणार नाही, पण समोर भाजपला फरक पडू शकतोय. आता पाहण्यासारखं असणार आहे की लोणावळ्यातील हे चित्र कधीच क्लिअर कट स्पष्ट होतंय. लोणावळाकरांनो, तुमचं काय मत आहे? सुनील शेळके ज्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराविषयीच्या केसेसच्या बारा भानगडी सांगतायत तो उमेदवार त्याच पद्धतीचा आहे का? आणि तुम्हाला केसेस किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला नगराध्यक्ष चालणार आहे का? शेवटी जनता जनार्दन या निवडणुकीमध्ये राजा आहे. तुमचं मत कमेंट करा. या विषयाबाबत तुमचं काय मत आहे? जास्तीत जास्त लोकांनी व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. या सगळ्या विषयामध्ये किंगमेकर कोण होणार हेही जरूर कळवा. शेवटी मावळ आहे आणि मावळातलं राजकारण समजणे एवढं सोपंही नाही आहे. जय महाराष्ट्र.